Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
मध्य रेलच्या सोलापूर विभागात सत्तावीस मेला आरपीएफ आणि तिकीट चेकिंग स्टाफ मिळून संयुक्त तिकीट तपासणी विशेष मेगा ड्राईव्ह करण्यात आली आहे. दिनांक सत्तावीस मे शनिवारी तिकीट तपासणी विशेष मेगा ड्राईव्ह सोलापूर विभागात सुरक्षा आणि वाणिज्य विभागाद्वारे मध्य रेल्वे विभागात विभागीय रेल्वे व्यवस्थापक नीरजकुमार दोहरे यांच्या मार्गदर्शनाखाली आणि वरिष्ठ विभागीय व्यवस्थापक एन के रनेवाले आणि मंडल सुरक्षा आयुक्त प्रशांत संसारे यांच्या देखरेखीखाली संयुक्त विशेष तिकीट तपासणी मेगा ड्राईव्ह करण्यात आली आहे. ही महिन्यातील चौथी मेगा ड्राईव्ह होती. या ड्राईव्हमध्ये सहभागी एकूण तिकीट तपासणी कर्मचारी शहाऐंशी होते. त्यात चार अधिकारी आणि तीन मुख्य वाणिज्य निरीक्षक आणि अठरा आरपीएफ कर्मचारी सहभागी होते. विशेष तिकीट जाच अभियानांतर्गत स्पॉट चेकिंगच्या माध्यमातून विशेष तिकीट जाच अभियानाचे कार्य सकाळी सहा वाजेपासून ते दुपारी दोन वाजेपर्यंतच्या कालावधीमध्ये एकूण एकोणतीस मेल एक्सप्रेस व पॅसेंजर गाड्यांना चेक केले. ह्यामध्ये विना तिकीट प्रवासी, अनियमित प्रवासी आणि प्रमाणापेक्षा जास्त सामान घेऊन जाणारे प्रवासी, घाण पसरविणारे प्रवासी आणि धूम्रपान करणारे प्रवासी इत्यादी एकूण हजार प्रवाशांना पकडून दंडात्मक स्वरूपात सहा लाख एकवीस हजार रुपये, तसेच नियमित तिकीट जाच मिळून एकूण एकोणीसशे पंच्याण्णव प्रवाशांना पकडून दंडात्मक स्वरूपात बारा लाख सत्तावीस हजार दोनशे पंच्याहत्तर आणि पंधरा अनधिकृत विक्रेते कारवाई करून पाच हजार पाचशे रुपये दंड वसूल केले आणि एका अनधिकृत विक्रेत्याला पकडून रेल्वे पोलिसांच्या स्वाधीन करण्यात आले.